आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती जशी सक्सेसची डेफिनेशन बदलत जाते, तसं व्यवसायाच्या बाबतीत पण असं आहे की त्याची प्रत्येक ह्याला डेफिनेशन बदलत जाते.
हो, हो. एक्झॅक्टली.
BUSSINESS जन्माला घालायच्या अगोदर जे काही त्याच्यावरती जे काही तुम्हाला सर्वे करायचा आहे तो व्यवस्थित करून घ्या.
हां.
जन्माला घालणं ही प्रोसेस जी आहे ती खूप महत्त्वाची आहे.
बरोबर.
ती तिथे तुम्ही घाईघाईत काहीतरी सुरू केलं आणि ग्राउंड लेवलवरती त्याचा व्यवस्थित अभ्यास नाही केला तर मोठी गुंतवणूक वाया जाण्याची शक्यता जास्तीत जास्त असते.
हां. एक्झॅक्टली.
ते युवक राजकारणाकडे एक करिअर म्हणून बघतायत किंवा जे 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 काही कार्यकर्ते वगैरे आहेत विविध पक्षांतले, त्यांना आधी मी म्हणेन की तुमची आधी आर्थिक बाजू स्वतःची सक्षम करा आणि त्याच्यानंतर चाळीशीत वगैरे गेल्यानंतर त्याचा त्याचा विचार करा, त्याच्या अगोदर करू सुद्धा नका ते.
ब अच्छा. हं. <laughs> थेट टॉकच्या या जर्नीमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला भेटायला येत आहेत C A Abhijit Sontakke. C A Abhijit Sontakke हे अनेक छोट्या बिझनेसेसपासून मोठ्यातल्या मोठ्या बिझनेसेसना as a C A consult करतात. आणि होय, यांच्याशी आपण थेट गप्पा मारणार आहोत त्यांच्या या आयुष्याच्या प्लस या सी एच्या जर्नीबद्दल. चला तर मग, नमस्कार सर.
नमस्कार हर्षल.
थेट टॉकमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कारण की थेट टॉक आणि थेट प्रश्न हे बऱ्यापैकी आपण सुरू केलं आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्र MARATHI लँग्वेज आपण अग्रस्थानी पकडून, कारण की महाराष्ट्रातल्या मरून MARATHI तरुणांसाठी आपण हे एक प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये आपण सी ए आहात आणि एवढ्या वर्ष झालं तुमचं प्रॅक्टिस सुरू आहे आणि हे सगळं करत असताना मला तुमच्याबद्दल हे जाणून घ्यायला आवडेल की तुमची सी ए पर्यंतची किंवा आज जे काही तुम्ही आहात इथंपर्यंतची जर्नी कशी होती?
माझा जन्म एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये झाला आणि माझे जे वडील होते ते सरकारी नोकरीमध्ये होते. त्याच्यामुळे आणि आजूबाजूचे माझ्या जो जी काही इकोसिस्टीम त्या काळामध्ये होती त्याच्यामध्ये सगळे लोक हे सरकारी नोकरीमध्ये जाणारे होते.
अच्छा.
पण मला कुठेतरी ते चाकोरी बाहेर जायचं होतं, मला सरकारी नोकरी करायची नव्हती. त्याच्यामुळे मग माझे गुरु असलेले वसंतराव देवधर, जे आज नव्वद वर्षाचे आहेत, ते त्यांनी मला सुचवलं की चार्टर्ड अकाउंटन्सी हा अतिशय उत्तम असा कोर्स आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक विषयाचं ज्ञान होतं, त्यासोबत तुम्ही BUSSINESS जवळून बघता, त्यासोबत काय आहे की तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्ही नोकरीही करू शकता आणि मग स्वतःचं काम ज्यावेळेस करायचं असेल त्यावेळेस तुम्ही सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस घेऊन स्वतःचं काम हे प्रॅक्टिसच्याद्वारे करू शकता ते. तर अशी माझी तिथे सुरुवात झाली. मग त्यानंतर मग काही वर्ष मी कॉर्पोरेटमध्ये नोकरी केली आणि ती नोकरी करत असतानाच अशा अशा एका टप्प्यावरती म्हणजे एका कंपनीमध्ये माझी अशा लोकांशी भेट झाली की जे प्रमोटर होते त्या कंपनीचे.
अरे वाह!
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांनी शून्यातनं ती कंपनी सुरू केली होती.
अच्छा.
आणि ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत होतो त्यावेळेस त्यांचा जी काय आकडेवारी होती ती हजारो कोटींची होती.
अरे बापरे! हे कधी नाईन्टीन
आज नाईन्टीन एटी वनमध्ये ती कंपनी सुरू झाली आणि मी दोन हजार बारापर्यंत होतो ते.
सुरू झाली, पण तुम्ही हे जे आकडेवारी चेक केली. अरे वाह! ग्रेट.
आणि ती आणि त्यांची जी काही जर्नी आहे ती वेगवेगळ्या देशांमध्ये झाली आणि त्या क्रम प्रमोटर्ससोबत खूप जवळून मला काम करण्याचं भाग्य मिळालं.
ओके. अरे वाह!
त्याच्यामुळे मी म्हणजे की एक स्वतःचं काहीतरी काम केलं पाहिजे, स्वतःची एक ओळख निर्माण केली पाहिजे.
एक प्रेरणा आली तिथून.
हां. आणि त्यामुळे त्या चार वर्षाच्या जर्नी नंतर माझं सगळं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. मी मग मी स्वतःच्या प्रॅक्टिसला सुरुवात केली आणि मग आता इथपर्यंतचा प्रवास तर तू आपण बघतोच आहे आणि त्याच्यावरती गप्पाही मारणार आहोत.
वाह! ग्रेट. हो, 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 हो. <laughs> नक्की, नक्कीच. ॲज अ सी ए तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आता म्हणजे सी ए म्हणूनच जॉब केला आणि आता सी एची स्वतःची तुमची फर्म आहे. तर या फर्मच्या माध्यमातून असे काही प्रसंग आहेत का की ज्यामध्ये आता आपण पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये राहतोय की या शहरामधली लोकं म्हणजे तुम्हाला मानसिकता आणि पैशांबद्दलची त्यांची मानसिकता या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, पण अशी काही घटना तुमच्यासोबत घडली का की जे लोकं तुमच्याकडे सल्ला मागायला आले, कुठंतरी काहीतरी बुडणार होतं आणि काहीतरी डुबणार होतं आणि आता तुम्ही काहीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन केली आणि त्यामुळे आज ते कुठंतरी तुम्हाला म्हणतात की सर नक्कीच तुम्ही त्यावेळी हा सल्ला सांगितला नसता, तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या नसत्या तर आम्ही कुठंतरी बॅकफुटला आलो असतो.
अ, तसे किस्से आहेत माझ्यासोबत ते. ॲक्च्युली एक सी एकडे येताना लोक फक्त एक टॅक्स कंप्लायन्स अँगलनी येत असतात ते, की मग ह्याला मला जी एस टीचं काय स्वरूप राहील, मग income tax चं काय स्वरूप राहील वगैरे ते.
एक्झॅक्टली. हां.
पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं कसं आहे की तो उद्योगधंदा सेट होणं आणि त्याच्यातनं सातत्याने नफा कमवत जाणं आणि जे जेणेकरून की तुमच्या संपत्तीमध्ये उत्तरोत्तर द वर्षानुवर्ष वाढ होत जाणं, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं ते.
हां. हां. एक्झॅक्टली.
तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, संपत्ती वाढवायची आहे, तर कर हे लागणारच आहेत ते.
बरोबर.
तर ते कोणालाही चुकलेले नाहीत आणि चुकूही नाही आहेत.
येस. कराबद्दल मी पुढे बोलणार आहे, कारण की टॅक्सेशन हा एक महत्त्वाचा पार्ट आहे आणि आज आपल्या थेट टॉकमध्ये आपल्यासोबत अभिजित सर जे स्वतः सी ए आहेत, त्यामुळे कराबद्दल, टॅक्सबद्दल, gst बद्दल तर आपण भरपूर गप्पा मारणारच आहोत.
तर माझ्याकडे ज्यावेळेस नवीन उद्योग थाटायला वगैरे लोक येत असतात रजिस्ट्रेशनच्या वेळेस, त्यावेळेस मी त्यांना पहिला प्रश्न हे करत असतो की त्यांची मागणी असते की प्रोजेक्ट रिपोर्ट करावा ते आणि तो बँकेमध्ये द्यावा ते.
अच्छा. हम्म. हम्म.
तर प्रोजेक्ट रिपोर्ट नुसती आकडेवारी भरण्यापेक्षा कसं आहे की एक ग्राउंड लेवलला जाऊन की त्या प्रोजेक्टमधनं खरोखरीच तुम्हाला काही मिळणार आहे का, की अशी ती आकडेवारी खरोखरीच आहे का नाही, हे स सर्वात महत्त्वाचं असतं.
बरोबर.
नाहीतर त्या प्रोजेक्टला काही अर्थ राहत नाही.
एक्झॅक्टली.
तर अशा एका स्वरूपाचं हे प्रस्ताव घेऊन माझ्याकडे दोन हजार एकोणीसमध्ये एक माझे क्लायंट आले होते. पार्टनर घेऊन करणार आहे अशा स्वरूपाचा त्यांचा प्रस्ताव होता तो.
हं, हं, हं. हं, हं.
तर मग मी म्हटलं त्यांना, म्हटलं आकडेवारी वगैरे छान आपण मांडून देऊ, सगळं करू. तुम्ही आता त्या व्यवसायामध्ये ऑलरेडी कोणाच्या हाताखाली काम करताय, त्यामुळे तुमच्याकडे दहा वर्षाचा अनुभव आहे, तो पुरेसा आहे ते, तर ते सगळं करू आपण.
बरोबर. हो.
पण मला एक सांगा की तुमची आणि तुमचा जो होणारा पार्टनर आहे त्याची तुमचे जे वैयक्तिक नातेसंबंध आहेत ते कसे आहेत आणि ते दीर्घकाळ कसे चालतील, कारण आपल्याला जो काही व्यवसाय करायचा आहे हा दीर्घकाळासाठी करायचा आहे.
हं.
ते आज सुरू केला आणि दोन वर्षानंतर विकला किंवा बंद केला असं काही होत नसतं ते.
एक्झॅक्टली. नाही करायचं.
मग हा जेव्हा त्यांना प्रश्न केला मी, तर त्यांनी थोडासा वेळ घेतला. हे होतं दोन हजार एकोणीस सालातली गोष्ट होती.
अच्छा.
वेळ घेतला, त्याच्यानंतर काय झालं की कोविडचं वारं वगैरे सुरू झालं आणि जो काही तो व्यवसाय करणार होते तो हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातली संबंधित होता तो.
ओके.
तर तो त्या एका प्रश्नामुळे ते बारगळलं त्यांचं प्रपोजल, ते ते मागे पडलं, ते मागे पडलं आणि मग त्यामुळे त्यांना कोविडचा फटका नाही बसला आणि नंतर मग सगळं सगळं स्थिरस्थावर झाल्यानंतर ते दोन हजार बावीस मध्ये परत माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे ते, तर आपण काय करू की आपले जे सख्खे भावंड आहेत, जे ज्यांच्यासोबत आपलं बॉन्डिंग आहे आणि जे आपल्याला त्यांना त्या सद्गृहस्थांना ते एक म्हणजे भाऊ तू म्हणेल ते खरं ते, त्या पद्धतीने जे हे करतात, तर ते त्यांना सोबत घेऊनच आपण काम करू.
हं, हं. हां, हां. नाही बसला एक्झॅक्टली. नाहीतर एवढा मोठा डोलारा उभा. अच्छा. अच्छा. हं, हं, हं.
आता गेले दोन वर्ष त्यांचं काम अतिशय चांगलं चाललेलं आहे आणि त्यामुळे ते मला नेहमी सतत म्हणत असतात की तेव्हा तुम्ही रोखलं ते बरं केलं, नाही तर मग संभाव्य धोके खूप होते.
वाह! एक्झॅक्टली. हो, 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 हो. खरं आहे. अ, मध्यंतरी बोलता-बोलता आपण टॅक्सेशन, कर या विषयावरती बोललो. तर आजकाल संभ्रम अवस्था आहे, म्हणजे gst बद्दल संभ्रम अवस्था आहे किंवा टॅक्सेशन बद्दल संभ्रम अवस्था आहे. तर ॲज अ सी ए तुमच्या नवउद्योजकांना, नवतरुणांना जे business करू पाहतायत किंवा ज्यांचा स्टार्टअप आहे, लाईक आज खूप सारे तरुण आहेत एकोणीस, वीस, एकवीस, बावीसाव्या वर्षी स्टार्टअप सुरू करतात, पण कुठंतरी या नॉलेजची लॅक आहे, या नॉलेज कुठंतरी कमतरता आहे. तर त्यांना तुमचा gst बद्दल किंवा टॅक्सेशन बद्दल काय सांगणं असेल?
आता त्याच्यामध्ये कसं आहे की ज्यावेळेस आपण स्टार्टअप हा विषय म्हणतो तर स्टार्टअप ही टोटली खूप वेगळी कन्सेप्ट आहे.
हं. हो.
स्टार्टअपमध्ये काय असतं म्हणजे गल्लत मुलांची तिथनंच होती ते की लोक सोशल मीडियामधनं वगैरे जे काही व्हिडिओज बघतात किंवा इन्फ्लुअन्स होतात त्याच्यातनं प्रत्येक नवीन व्यवसायाला ते स्टार्टअप म्हणतात.
अच्छा. इन्फ्लुएन्स होतात.
तर स्टार्टअप तसा प्रकार नाही आहे.
हो.
स्टार्टअपमध्ये काय असतं की ती काहीतरी युनिक कन्सेप्ट आहे की ज्यावेळेस कोणाला तरी सुचलं की अरे मला टॅक्सी बोलवावी लागती, फोन करावा लागतो वेगवेगळ्या ठिकाणी, मग त्यांनी काय केलं की त्यांनी अशी यंत्रणा केली की ते ॲप डेव्हलप केलं आणि त्याच्याद्वारे मग ड्रायव्हर आणि प्रवासी ह्यांना एका प्लॅटफॉर्मवरती आणलं आणि ओला उबेर पण तर त्याला हे स्टार्टअप म्हणतात.
हां. हो. एक्झॅक्टली. हो. हं. बरोबर. ओला, उबेर त्यातूनच तयार झालं. स्टार्टअप म्हणतो. एक्झॅक्टली, हो.
तर आता हे ही ह्या कन्सेप्टवरती काम करून परत कोणी जर व्यवसाय केला तर त्याला स्टार्टअप नाही नाही म्हणणार.
त्याला स्टार्टअप नाही म्हणू शकत. तो business असेल.
तर व्यवसाय सुरू करत असताना पहिलं हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्हाला सातत्याने धंदा करायचा आहे, मार्केटमध्ये आपलं पाय रोवायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला सातत्याने नफा मिळवायचा आहे.
हं.
पण तो नफा लगेच मिळेल का, तर तसं नाही आहे. तुम्हाला जो इनिशियल जेस्टेशनचा पिरियड आहे तो द्यावा लागणार आहे. ते टॅक्सेस वगैरे हे सगळे नंतर येतात ते, तर टॅक्सेशनची चिंता करू नका.
हं. बरोबर.
ते तुमचे जे कोण कन्सल्टंट असतील ते योग्यरीत्याने त्याचं कंप्लायन्स हँडल करतील.
करतील.
ते तुम्हाला कसं आहे की धंद्यामधल्या दोन गोष्टी कळल्या पाहिजे की एक तर सातत्याने business येणं आणि तुमचा जो काही कॅश फ्लो मेंटेन होणं हे सर्वात महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
ते की ज्याला ज्याला आपण नेहमीच्या भाषेमध्ये ज्याला रोलिंग म्हणतो, ते रोलिंगसाठी तुमचे पैसे सातत्याने त्या धंद्यातनं जनरेट झाले पाहिजे.
हां. रोलिंग. बरोबर.
की नुसतं असं नाही की खूप माल विकला आणि मग उधारी झाली आणि मग उधारी रिकवर होत नाहीये, तर मग त्याच्याने ते बिझनेसच्या ह्याच्यावरती परिणाम होणार, तो तो काही तग धरू शकणार नाही.
हां. हं.
जो कॅश फ्लो आहे तो हा त्या म्हणजे रक्तासारखा आहे, ते ते रक्ताभिसरण होणं गरजेचं आहे.
एक्झॅक्ट. हां. रक्ताभिसरण होणं गरजेचं आहे. <laughs> बरोबर.
तर ते ते त्याच्याकडे लक्ष द्या. टॅक्सेस वगैरे ह्या गोष्टी खूप सोप्या आहेत, छोट्या आहेत आणि
सोपं आहे. हं. आणि नसेल तर कन्सल्टंट आहेत, सी ए आहेत, त्यांचा सल्ला घ्या.
हो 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 हो
विनाकारण एखाद्या गोष्टीला माहीत नाही म्हणून, माहिती नाही म्हणून घाबरून बसून किंवा त्याबद्दलची संभ्रमावस्था मनात निर्माण करून बिझनेसला उलट ते अडथळा येणं येणं येऊ शकतो.
बरोबर.
एक्झॅक्टली. सर, असंच या नंतरचा माझा पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न प्रश्न असा आहे की तुम्ही ज्यावेळी सी ए म्हणून वेगवेगळ्या फर्ममध्ये जाता, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जाता, तर तिथं जी काही लोकं आहेत, तिथं जी काही लोकं म्हणजे तुम्हाला आता कंपन्यांमध्ये थेट ओनरशी तुमचं बोलणं होत असेल किंवा तिथल्या चांगल्या पोस्टवरच्या लोकांशी तुमची ओळख होत असेल, तर त्यांचं आता त्यांना जवळून पाहायला मिळतंय. एका सीएला प्रत्येक उद्योजकाच्या जवळून पाहायला मिळते, तर त्या उद्योजकांची मेंटॅलिटी काय असते, म्हणजे बिझनेसकडे पाहण्याची त्या उद्योजकांची मेंटॅलिटी काय असते, की म्हणजे वेल सेटल्ड पण business तुमच्याकडे असेल आणि सुरुवात करतायत किंवा काहीतरी बऱ्यापैकी मिडल लेवलला आहे अशीही तुमच्याकडे असेल, तर त्यांचा या उद्योगधंद्यांकडे म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन काय असतो, जे सर्व्हायव्हिंगचा असतो का स्वतःसाठी स्वार्थी असतो, हे जाणून घेणं पण गरजेचं आहे.
नाही, आता आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती जशी सक्सेसची डेफिनेशन बदलत जाते, तसं व्यवसायाच्या बाबतीत पण असं आहे की त्याची प्रत्येक ह्याला डेफिनेशन बदलत जाते.
हो हो एक्झॅक्टली.
आता जे नवीन उद्योग आहेत त्यांना सर्व्हायवल हा सर्वात मोठा विषय असतो.
हां हां हाच हां हां
त्या सर्व्हायवलच्या ह्यानी ते त्यांच्या परीने ते प्रयत्न करत असतात.
बरोबर.
आता जे बऱ्यापैकी यशस्वी झालेले जे जे कोण बिझनेसमॅन आहेत, उद्योजक आहेत, त्यांची नेहमी दृष्टी असते की हा व्यवसाय वाढला पाहिजे.
हं. हं. हं, हं.
तो तो वाढला तर तुम्ही त्याद्वारे वेगवेगळ्या लोकांना कॅट सर्व्हिस देऊ शकता, प्रोडक्ट देऊ शकता आणि खाली जे काही तुमची मॅनफोर्स आहे ती वाढवू शकता, रोजगार उपलब्ध होतील ते.
हं. ओके. बरोबर. हं. एक्झॅक्टली.
आणि तो जो आलेख आहे तो वरचाच पाहिजे तो, की असं मी नाही म्हणू शकत की बाबा मी एवढ्या कोटीपर्यंत आलो आणि मग आता मी इथे असा स्टेबलाइज झालो ते, तर तसं नाही होत.
हां. बरोबर. <chuckles>
ती ती ग्रॅव्हिटी तुम्हाला मग खाली खेचून आणते.
हां.
ते खाली न हा ते त्याच्यामुळे वाढीचा दृष्टिकोन हा नेहमी ठेवला पाहिजे ते.
सेटल नाही झालं पाहिजे. बरोबर. तेच
आणि यशस्वी उद्योजक ते सातत्याने करत असतात.
करत असतात. तेच कारण की मुलांना आजकाल जरा काहीतरी सुरुवात करतात, जरा काहीतरी business थाटतात आणि business थाटल्यानंतर असं वाटतं की मग आता फायनान्शियल क्रायसिस आहे, मग आता थांबूया का, मग आता जॉब बघूया का, हे सगळं सोडून पुन्हा. म्हणून मला माझा प्रश्न असा होता की त्या ज्या लोकांची मानसिकता आहे, म्हणजे कणखर, आता तुम्ही सी ए आहेत तर तुम्हाला त्यांची एक रुपयांपासून सगळ्या गोष्टी माहिती असतात, तर त्या फायनान्शियल क्रायसिस असतील किंवा काही बिझनेसमध्ये अप अँड डाऊन्स आहेत, आलेख वर खाली होतो, तर ते आलेख खाली आल्यानंतरची त्यांची मानसिकता कशी असते? म्हणजे तुम्ही ज्यावेळी कन्सल्ट करायला जाता, ज्यावेळी बोलायला जाता, त्यावेळी तुम्हाला ते जाणवत असेल, तर तिथं ते कसे थकून जातात का कटिबद्ध राहतात?
नाही, आता जे जे फोकसने business करणारे जे लोक असतात ते ते त्या आलेल्या संकटावरती मात करून हे पुढेच जात असतात ते.
हां हां मात करून. वा.
पहिली गोष्ट कसं आहे की एक business जन्माला घालायच्या अगोदर जे काही त्याच्यावरती जे काही तुम्हाला सर्वे करायचा आहे तो व्यवस्थित करून घ्या.
हां.
जन्माला घालणं ही प्रोसेस जी आहे ती खूप महत्त्वाची आहे ती.
बरोबर. हां.
तिथे तुम्ही घाईघाईत काहीतरी सुरू केलं आणि ग्राउंड लेवलवरती त्याचा व्यवस्थित अभ्यास नाही केला तर मोठी गुंतवणूक वाया जाण्याची शक्यता जास्तीत जास्त असते ते.
एक्झॅक्टली. बरोबर.
त्यापेक्षा तुम्ही सुरू करा आणि कुठल्या क्षेत्रात आहात तर त्याचा सर्वे करा आणि ते लोकेशन ठरवताना त्याचा सर्वे करा, हे लोकेशन आपल्याला लाभदायक आहे का.
हं. हं, हं, हं.
तर ह्या सगळ्या ही सगळी पूर्वतयारी ठेवल्यानंतर business यशस्वी व्हायचं प्रमाण खूप चांगलं असतं.
बरोबर. एक्झॅक्ट.
की एखाद्याने काहीतरी हॉस्पिटॅलिटीचा धंदा सुरू केला, रेस्टॉरंट सुरू केलं म्हणून मी पण सुरू केलं तर त्याला यश येणार नाहीये ते.
हां, हां. हां. हां, हां.
मला मुळात त्या गोष्टी माहिती पाहिजे ते.
हं.
माझं ठिकाण, माझा कस्टमर बेस मला माहिती पाहिजे की मी ह्या याच्यातनं पार्सल जास्त जाणार आहेत का फाईन डायनिंगचं मला हे करायचं आहे.
हं.
आणि मग तिथे आसपासचा लोकांचा प्रोफाईल कसा आहे, ज्या हिशोबाने तुम्हाला त्या काही जे काही क्युझिन ठेवायचं आहे ते ठेवता येईल ते.
बरोबर. बरोबर, बरोबर. हे सगळ्या प्रश्नांतून आपण या अ, शेवटपर्यंत अशा उत्तरांपर्यंत येतोय की हे सगळे पैसे किंवा ह्या सगळ्यांचं मॅनेजमेंट. तर आता हाच प्रश्न थोडा मोठ्या लेव्हलला घेऊन जातोय. जर देशाची जीडीपी आपण म्हणतोय, तर जीडीपी बद्दल पण लोकांच्या मनात म्हणजे आम्ही टॅक्स पे करतोय, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय, पण जीडीपी बद्दल बऱ्यापैकी युवकांना म्हणजे प्रॉपर माहिती नाहीये. जीडीपी काय आहे, कसा गणला जातो, काय नेमकं प्रोसेस असते, तर त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
आता जी डी पी हा जो विषय आहे तो थोडासा इकॉनॉमिस्ट आहे.
हो.
मी काही इकॉनॉमिस्ट नाही आहे, पण एवढं सांगू शकेल की तुम्हाला जे काही प्रोडक्टिव्हली करता येत, ज्या काही सेवा पुरवता येता येतील, ज्या काही वस्तू देता येत आहे, त्या ह्या ज्या काही प्रोडक्टिव्ह गोष्टी आहेत ह्याच्या ह्याची सगळ्यांची गोळाबेरीज केली अख्ख्या देशाची तर तो देशाचा डी जी डी पी म्हणून धरला जातो.
अच्छा. अच्छा.
मग त्याच्यामध्ये शेती आले, उद्योगधंदे आले, सेवा व्यवसाय आला, त्या नंतर तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात असाल किंवा वेगवेगळ्या finance क्षेत्रात असाल, जे काही तुम्ही व्हॅल्यू ॲडेड काम करता, जे काही प्रोडक्टिव्ह काम करता, त्याच्यातनं देशाचा जी डी पी तयार होतो तो.
अच्छा. हं, हं. बरोबर. बरोबर. हां. अच्छा. म्हणजे अगदी सरांनी सोप्या आणि सरळ शब्दामध्ये जीडीपी बद्दल आपल्याला समजवलेलं आहे. तर हे सगळे प्रश्न झाले. ॲज अ सी ए तुम्ही युवकांना काय सल्ला द्याल, जे युवकांना business करायचा आहे, ज्यांना स्वतःची ग्रोथ करायची आहे किंवा कोणाला सी ए व्हायचं असेल, तर त्यांना तुमचा एक सल्ला काय असेल?
नाही, आता एवढे सल्ले देणे एवढं मी मोठा नाही आहे, पण एक सांगेन की तुम्ही जे काही उद्दिष्ट ठेवाल <laughs> पण जे काही उद्दिष्ट ठेवाल तुम्ही, म्हणजे तुम्हाला जर नोकरी करायची आहे, व्यवस किंवा वै व्यवसाय करायचा आहे किंवा यू पी एस सीची परीक्षा क्रॅक करून तिकडे कुठेतरी जायचं आहे किंवा I M I I T वगैरे जे काही करायचं, जेव्हा तुमचं ध्येय निश्चित झालं की तेव्हा असं धरून झाला की त्याला दुसरा हे पर्यायच नाही आहे, युटर्नच नाही आहे.
प्रत्येक मोठ्या व्यक्तिमत्वाचं हेच वाक्य असतं. <laughs> हां. बरोबर. हां. हं.
त्या एकदा रस्त्यावरती गाडी गेली की ती पुढेच गेली पाहिजे ते.
बरोबर.
मी व्यवसाय सुरू करतो, मी दोन वर्ष बघतो त्याचे त्याच्यातनं काय होतंय ते, नाही तर मी परत मी जॉब करतो, अशा पद्धतीने करू नका ते.
हां.
जे काही आहे ते पूर्णपणे झोकून द्या त्याच्यामध्ये आणि प्रोसेसेस फॉलो करत जाते.
बरोबर. बरोबर. प्रॉब्लेम येणार आहेत, अडचणी येणार आहेत.
प्रॉब्लेम येणार आहेत. प्रॉब्लेम हा भागच आहे आयुष्याचा ते.
<chuckles>
आणि अ, कुठेतरी दैवी शक्ती तुम्हाला तुमची परीक्षा घेत असतं ते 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 आणि त्याला तुम्ही सामोरं जा आणि त्याच्यावरती मात करा.
एक्झॅक्टली. मात करा. बरोबर, बरोबर. खूप छान सल्ला सरांनी सांगितलेला. तर अशाच पद्धतीनं माझा पुढचा प्रश्न जो आहे तो राजकारणाबद्दल असेल, कारण की इकॉनॉमी किंवा अर्थकारण ह्या गोष्टी राजकारणावरती पण हवी म्हणजे भारी असतात, कारण की गरजेच्या असतात, दोन्ही एकरूप असतात असं आपण म्हणू शकतो. तर राजकारणाबद्दल तुमचा काय दृष्टिकोन आहे, वैयक्तिक तुमचं काय मत आहे, जे आत्ता सध्या राजकारण सुरू आहे किंवा जे काही देशाच्या उन्नतीच्या दृष्टिकोनानं जे काही राजकारणात सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, राजकारण हा विषय असा आहे की आपण टाळू शकत नाही तो.
एक्झॅक्टली.
अ, कारण शेवटी कसं आहे की आपण आपल्यातनंच को कोणीतरी आपले जे काही लोकप्रति प्रतिनिधी आहेत त्यांना निवडून देत असतो ते.
हं. हो, हो.
ते त्यांच्या जागी त्यांची कामं करतील, अ, त्याच्यावरती आपण अंकुश ठेवला पाहिजे.
हो.
पण सर्वात महत्त्वाचं जे जे युवक राजकारणाकडे अ, एक करिअर म्हणून बघतायत किंवा जे जे अ, जे काही कार्यकर्ते वगैरे आहेत विविध पक्षांतले, त्यांना आधी मी म्हणेन की तुमची आधी आर्थिक बाजू स्वतःची सक्षम करा आणि त्याच्यानंतर चाळीशीत वगैरे गेल्यानंतर त्याचा त्याचा विचार करा.
अच्छा. हं.
त्याच्या अगोदर करू सुद्धा नका ते.
<laughs>
तर त्याच्यामध्ये काय आहे की असे स्वतःच्या पाया पायावरती आर्थिक सक्षम झालेले जर राजकारणी आपल्याला येत्या काही काळामध्ये मिळाले, तर तर हां, तर आपली स्थिती खूप चांगली सुधारेल.
मिळतील तर ते भ्रष्टाचार पण कमी होईल.
म्हणजे तू एखादा बिझनेसमधनं पैसा उभारलेला आहे त्यांनी आणि तो समजा राजकारणात गेला ते.
बरोबर. अशी सध्या उदाहरणं पण खूप आहेत महाराष्ट्रात.
हो, हो. आणि तर त्याला कसं आहे की त्याला त्या प्रोसेसेस माहिती आहेत, की कुठनं अ, संपत्ती निर्माण होते, मग ते उद्योगधंद्यांच्या अडचणी काय आहे, कुठनं रोजगार तयार करता येईल वगैरे आणि तो उत्तमरित्या त्याचं हे काम करू शकतो ते.
हं. हां. बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणजे राजकारणी जो असेल तो आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ असला पाहिजे.
राजकारणीच नाही, प्रत्येक व्यक्तीने आर्थिक सक्षम हा झालाच पाहिजे.
प्रत्येक व्यक्ती असला. बरोबर.
त्याच्याकरता कसं आहे की आधी त्याची साक्षर होणं गरजेचं आहे.
हं.
आर्थिकरित्या सा साक्षर होणं गरजेचं आहे.
हो आणि सध्या त्या आर्थिक ह्या जर्नीसाठी ज्या तरुणांना आजकाल संधी आहे, मेक इन इंडिया असेल किंवा अजून खूप सारे उपक्रम सरकारचे असतात, तर त्या माध्यमातून युवक आजकाल म्हणजे सगळ्या काही संधी आहेत, पण लोकांना मुलांना ते करायचं नाहीये. तर जे निष्क्रिय आहेत, ज्यांना काही करायचं नाहीये, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही आता निश
कारण की ते देशाला कुठेतरी पाठीमागं खेचतात, आपल्या देशाला पाठीमागं ओढतात.
नाही, आता काय झालेलं आहे की अ, सध्याच्या डिजिटल युगामध्ये संधी पण भरपूर आहेत आणि संधीसोबत बघाल तुम्ही तर डिस्ट्रॅक्शन्स पण भरपूर आहेत.
हो. खूप. <chuckles>
आणि त्याच्यामध्ये कसं आहे की अ, त्यातलं काय निवड करायची हे आपलं आपण ठरवलं पाहिजे.
हं.
आता तुम्ही जे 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 काही निवड कराल त्याच्याप्रमाणे तुम्हाला अ,
बरोबर.
बरोबर आहे.
रिझल्ट्स येत जातील.
एक्झॅक्टली.
आता तुम्ही आहारामध्ये काय घेताय त्याच्यावरती तुमची तुमचं आरोग्य कसं राहील, तुमची शरीरयष्टी कशी राहील, मानसिकरित्या कसे फिट राहाल, ते या सगळ्या गोष्टी त्या निर्णयांवरती अवलंबून असतात.
खरं आहे. हं. त्यामुळे निर्णय घेतला पाहिजे.
निर्णय घेतला पाहिजे. संभ्रमावस्थेत नका राहू. जे काही असेल निर्णय चुकतील पण पण निर्णय घेणं महत्वाचं आहे.
हं. एक्झॅक्टली. सर, खूप छान वाटलं आणि खूप इन्साइटफुल आपला हा व्हिडिओ आजचा टॉक झालेला आहे. आणि तुम्ही तुमच्या वेळेत वेळ काढून, म्हणजे खूप साऱ्या फर्मशी तुम्ही कनेक्टेड आहात, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या फर्मशी असाल किंवा गव्हर्नमेंट महाराष्ट्राच्या असाल, एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही आज माझ्यासाठी वेळ दिला, थेट टॉकसाठी वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you.